सरांनी सांगितलं एक कविता सादर करा. ही कविता मी कॉलेजला असताना लिहिली होती. नंतर तुम्ही ती बॉईज फोर चित्रपटात ऐकलं असेल गाणं म्हणून, आणि आता पुणे विद्यापीठाच्या प्रथम वर्ष बी एच्या अभ्यासक्रमात पण आहे. काय सांगू राणी मला गाव सुटना. गायला गळा लागतो, माझ्याकडे नरड आहे, पण तुम्ही सहन करा. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्या मंदी माझ मावे नाग अंग, जिंच्या कापडा मंदी दुनिया झाली कशी तंग, जो तो आहे राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसांनी माणसांचे सोडले का अंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, सांगू राणी मला गाव सुटना.
काय सांगू
पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी, कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, आपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी, म्हातारीच्या डोहीवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. शहरातली गाडी बघा धुंच गाणं गाती, भावनांनी भावनांशी तोडली का नाती, ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या कागराती, सर्जा राजाची जोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगामध्ये रंगते आमची होळी, दिवाळीच्या सणासाठी जमली ही मंडळी, सुरसुरीच्या सुरामंदीचा पुरण पोळी, चुलीवरल्या भाकरीची चवही सुटना.
काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
इथे जे जे ज्येष्ठ मंडळी उभे आहेत किंवा माझ्या वयाची काही लोक आहेत, मला सांगा आपण आपल्या आयुष्यामध्ये साहेब कोणत्या कंपनीचा फोन पहिल्यांदा विकत घेतला होता?
गाव सुटना. नोकिया.
नोकिया तेहतीस दहा, अकरा double zero, one six double zero, two six double zero. आता नोकिया बाजारात आहे का? आता नोकिया बाजारात नाही. का नाहीये? अँड्रॉइड टेक्नॉलॉजी नोकियानं स्वीकारली नाही, नोकिया टिकू शकलं नाही. आता हे मोबाईलवर शूट करताय. एक जमाना होता कॉडॅकचा, आता कॉडॅकचा कॅमेरा आहे का?
आणि एक काळ असा होता, कोडॅक सोडून दुसरा कॅमेरा दिसत नव्हता. हे ज्येष्ठ मंडळींना विचारा, यांचे सगळ्यांचे लग्नाचे अल्बम शंभर टक्के कोडॅक, त्यात छत्तीसच फोटो निघायचे, रोल असायचा. नवरा नवरी हार घालायला आणि फोटोग्राफरचा रोल संपायला. आणि कितीही मागं लागा फोटोग्राफरच्या, सहा सहा महिने अल्बम मिळत नव्हते. ते फोटोग्राफर म्हणणार फोटो धुवायला दिलेत, कोणत्या नदीवर जात होतो कोणास ठाऊक. डिजिटल टेक्नॉलॉजी स्वीकारली नाही, कोडॅक टिकू शकलं नाही. अँड्रॉइड टेक्नॉलॉजी स्वीकारली नाही, नोकिया टिकू शकलं नाही. मला आठवतंय, रविवारी चार वाजता टीव्हीला मराठी पिक्चर लागायचा. धूमधडाका, थरथराट, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, आणि मध्येच एक जाहिरात लागायची. तुमच्या कुणाचीच ती जाहिरात पाठ नसणार, पण इथं बसलेल्या सगळ्या आईवडिलांची ती जाहिरात पाठ आहे. लाईफ बॉय है जहा, ऐकलं का नाही? तंदुरुस्ती है हा. आणि लाईफ, त्याचं कारण असं आहे, जाहिराती आमच्या पाठ होत्या, कारण आम्हाला एकच चॅनल होता दूरदर्शन, दुसरा चॅनल नव्हता. आता तुम्ही जाहिरात लागली की चॅनल बदलता. एक चॅनल, त्याच्यात दिवसभरात दहा वेळा प्रक्षेपण जायचं. प्रक्षेपण गेलं का पोरं म्हणायचे टीव्हीला मुंग्या. आता टीव्हीला कुठं मुंग्या येतात? एखाद्या शहाण्यानं वर जायचं, अँटीना फिरवायचा, खालच्यानं म्हणायचं दिसलं दिसलं दिसलं, मग वरच्यानं खाली यायचं. जाहिरात लागायची लाईफ बॉयची. लाल रंगाचा ठोकळा साबण होता आणि त्यात फुटबॉल खेळणारी पोरं दाखवली होती. भारतात कधीच फुटबॉलची क्रेज नव्हती, पण लाईफ बॉयची मोनोपोली होती. त्यानंतर लक्स मार्केटमध्ये आला. राजा हिंदुस्तानी पिक्चर हिट झालेला, करिश्मा कपूर एकदम फॉर्ममध्ये होती. लक्सनं करिश्माला ब्रँड अँबॅसेडर केलं. आता लक्सनं करिश्माला ब्रँड अँबॅसेडर केल्यावर फुटबॉल खेळणाऱ्या पोरांकडे कोण बघतंय का? लक्सनं मार्केट कॅप्चर केलं. लाईफ बॉयला कळलं, आता जर मार्केटमध्ये टिकायचं असेल तर आपल्याला बदल करावा लागेल. लाईफ बॉय गोल्ड नावाचा साबण बाजूला केला, ते लाईफ बॉयचा लाल रंगाचा साबण बाजूला केला आणि लाईफ बॉय गोल्ड नावाचा गुळगुळीत साबण बाजारात आणला. आता लाईफ बॉय गोल्डची जाहिरात कोण करत होतं? आता फुटबॉल बिटबॉल खेळणारी पोरं नाहीत, कॉम्पिटिशन करिश्मा सोबत होती. आता लाईफ बॉय गोल्डची जाहिरात करत होता कॉलेजचा एक तरुण मुलगा आणि मुलगी. मुलगी गाडीवर न उतरते, रागात निघून जाते. मुलगा विचारतो काय झालं? मुलगी सांगते पसीने की बदबू से परेशान. पोरगा घरी जातो, लाईफ बॉय गोल्ड आंघोळ करून येतो. या कंपन्यांना कळलं, बदललो नाही तर टिकता येणार नाही. कोविडमध्ये एक तरी साबण अशी जाहिरात करत होता का, आमचा साबण सुगंधी आहे, तो लावल्यावर तुम्ही गोरे व्हाल? कोविडमध्ये कुणाला गोरं व्हायचं पडलं होतं? प्रत्येक साबण एकच जाहिरात करत होता, ninety nine point nine percent कीटाणू से मुक्ती. कोविडमध्ये संतूर मम्मी बिम्मी काही नव्हतं, फक्त किटाणू आणि मुक्ती. आणि साहेब, मला मोती साबणाचं गणित अजून समजलेलं नाही. मोती वर्षभर कुठं असते काय माहित?
ते दिवाळीलाच येतंय, वर्षभर झोपताय, दिवाळीला म्हणतोय उठा उठा, मोती साबणानं आंघोळ करायची. त्यांनी ठरवून घेतलंय वर्षभर कुणाला काय मस्ती करायची ते करू दे, आपलं मार्केट दिवाळीला. आपल्याला आपलं मार्केट ठरवता आलं पाहिजे, आपलं खणखणीत नाणं बाजारात वाजून विकता आलं पाहिजे आणि त्यासाठी मनापासून परिश्रम करा. जाताना इतकंच सांगतो, आई वडिलांच्या तुमच्याकडनं अपेक्षा आहेत. ताड बसारे चला, एक मिनिट शेवटचा, इकडचे पण सगळे दीदी, आता शेवटचा एक मिनिट. ज्यांची ज्यांची परिस्थिती बेताची आहे किंवा ज्यांची ज्यांची परिस्थिती जरा नाजूक आहे, आई वडिलांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती जरा नाजूक आहे, त्यांच्यासाठी मला शेवटचं एक मिनिट घ्यायचा आहे. रडायचं, एवढीच पोरं इतकी आवडलीत ना मला, मी यांना सगळ्यांना घरी घेऊन जाणार. रडायचं नाही, लढायचं परिस्थितीच्या विरोधामध्ये. रडून परिस्थिती बदलत नाही, लढायचं त्या परिस्थितीच्या विरोधात. आणि जी काही परिस्थिती आहे ना ती बदलण्यासाठी प्रयत्न करायचा, पण तिचा आनंद पण घ्यायला विसरायचा नाही. बाळांनो, मी ज्या घरात लहानाचा मोठा झालो ना, आमचं घर पत्र्याचं होतं. अख्ख्या कॉलनीत सगळ्यांची घरं स्लॅबची होती, फक्त आमचं एकटंच घर पत्र्याचं होतं. आणि आमचा पत्रा असा होता, उडी मारली का पत्र्याला हात लागायचा. आम्ही आईला म्हणायचो, आई सगळ्यांची घरं स्लॅबची, आपलं एकटंच पत्र्याचं का? आई म्हणायची, तुझे वडील शिक्षक आहेत म्हणून घर पत्र्याचं. म्हणलं शासनाचा जी आर आहे का, शिक्षकांनी स्लॅबची घरं बांधायची नाही? ती म्हणायची, तू नशीबवान आहेस, पत्र्याच्या घरात जन्माला आला. मी म्हटलं का? ती म्हणायची, बघ घर गरम व्हायला लागलं का तुला कळतं उन्हाळा सुरू झालाय, घर गळायला लागलं का तुला कळतं पावसाळा सुरू झालाय. शेजारच्या स्लॅबच्या घरात उन्हाळा कळत नाही, पावसाळा कळत नाही. खास ऋतूंची ओळख व्हावी म्हणून भूगोल शिकवणाऱ्या तुझ्या बापानं असलं मॉडेल उभं केलंय म्हणायची. पैसे नव्हते, आनंद मात्र भरभरून होता. वडील एक चॉकलेट आणायचे, माझ्या बहिणीच्या हातात द्यायचे, म्हणायचे गणेश आणि तू अर्धा अर्धा करून खा. ताई चॉकलेटचे दोन भाग करायची, एक मोठा आणि एक ताई चॉकलेटचा छोटा भाग स्वतःला ठेवायची आणि मोठा भाग मला द्यायची. चॉकलेट छोटं होतं पण आभाळा एवढा संस्कार करून गेलं. मोठ्या लोकांनी मोठ्या गोष्टी मोठ्या मनानं छोट्या लोकांना द्यायच्या असतात. आयुष्यभर मनावरती कोरलं गेलं. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायला शिका, हे आयुष्य परत नाही. इथं आता जुन्या बायकांना विचारा, वर्षात कधीतरी एक साडी मिळायची हो. आता एका साडीचा नंबर वर्षात लागत नाही. आणि वर्षातून जर नवऱ्यानं कधी साडी आणली, बाई स्वतः पहिली नेसायची नाही, आधी जावला म्हणणार, बाई तुम्ही घडी मोडा. तिनं घडी मोडायची, मग हिनं नेसायची. आता तरुण पोरींना घडी मोड हा शब्द तर माहित आहे का? आणि आपण कुणाला घडी मोडायला देतो? आणल्याबरोबर लगेच नेसायची, लगेच सेल्फी आणि लगेच स्टेटस. आणि दिवसभर बघायचा कुणी कुणी बघितलंय, कुणी कुणी बघितलंय, कुणी कुणी बघितलंय.
आमचा आनंदही आमचा राहिलेला नाही आणि आमचं दुःखही आमचं राहिलेलं नाही. मस्त राहा, हसत राहा, आनंदी राहा. मी प्रत्येक भाषणाच्या शेवटी सांगत असतो, कीप स्माइलिंग. पण मी आल्यापासून दोघं तिघं बघतोय, हसलेच नाही. हसा वाटलं तर शेजारी बघणार, तो हसतोय का? बरं, माणसालाच हसता येतं, जनावरांना हसता येतं का? तुम्ही असं कुठेतरी गोठ्यात गेलाय आणि एखाद्या म्हशीनं छान स्माईल दिली, असं झालंय का? असा समोर बिबट्या आलाय आणि छान हसतोय. माणसाला हसता येतं, जनावरांना हसता येत? पोरांनो, तुम्ही कधी गाढवाला हसताना बघितलंय? ज्या दिवशी गाढव हसायला सुरू करल त्या दिवशी समजायचं गाढवाचा प्रवास मानवत्वाकडे सुरू झाला. आणि ज्या दिवशी माणूस हसायचं बंद करल त्या दिवशी समजायचं माणसाचा प्रवास. तुमचं तुम्ही ठरवा काय असेल. आपण मला बोलवलं, ऐकलं, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, सब संतन की. आता आ, एखादा दुसरा प्रश्न विचारा. आता मला पाच वाजता पुण्यात कार्यक्रम आहे.
विद्यार्थ्यांना चांगला चान्स आहे, सर लाभलेले. कोणाला काय शंका असेल पालकाविषयी, शिक्षकांविषयी, समाजाविषयी.